तीन प्रकारचे आपले गाय वासरू आपल्याला सिंगल पीस सुद्धा घेऊ शकताय.
हा सिंगल पीस पण द्यायचं ताटा जेवणासाठी ते साठ रुपयाला भेटेल.
हो, मस्त. अरे वा, ओके.
त्या समयाची किंमत आहे साडे नऊशे रुपये. ही फुलदाणी बसते तुम्हाला दोनशे पंचवीस.
फुलदाणी.
दसऱ्यामध्ये वापरतात ना, हा मोठ्या साईज निरंजन, फॅन्सी निरंजन मिळत असतं.
हो,
हे याला कमलदीप म्हणतात.
ह्याला वा, काय गणपती आपले साडे नऊशे रुपये
ही समय आहे, हे तुम्हाला सोळाशे रुपये. हे कमल स्टँड म्हणायचं,
होऊ शकताय. वास्तू देवा,
याला लेटकन म्हणतात.
वाव, डायमंड देवा.
हा तुम्हाला
हे कितीला बसेल होत आपल्या बालाजी मेटल यांच्या शॉपमध्ये. इथे आपल्याला विविध प्रकारचे भांडी, आपले गौरी गणपतीचे पितळेचे भांडी बघणार आहोत.
तेराशे बारा रुपये तीनशे.
यांचा पत्ता आहे द्वारकादास श्याम कुमार यांच्या शॉपच्या बरोबर समोरच यांचं बालाजी मेटल यांचं शॉप आहे. देण्यासाठी आलो आहोत. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, अजित पवार.
अजित पवार. आपल्या इथे हाय हॅलो फ्रेंड्स, राजेश्री व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक खूप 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 स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कोल्हापूर जिल्ह्यात गांधीनगर येथे.
हा बघा मॅडम, ही समय आहे. त्या समयाची किंमत आहे साडे नऊशे रुपये.
ओके,
हे हेवी क्वालिटीमध्ये येते.
ओके.
हे येते फुलदाणी. ही फुलदाणी बसते तुम्हाला दोनशे पंचवीस रुपयाला.
फुलदाणी दोनशे पंचवीस रुपयाला.
पंचवीस. त्याच्यामध्ये साईज भेटते मोठी पाशी, त्याची पन्नास रुपये जास्त असतात त्याच्यामध्ये.
ओके, मस्त.
हे तुम्हाला तांब्याचा लोटा मिळेल असा, हा सव्वा पाचशे रुपये पण बसतो.
ओके ओके
हे अशी कळशी भेटते आपल्याकडे तांब्याची. हे ना नवीन डिझाईन आलेली आता. ही तुम्हाला भेटणार साडे नऊशे रुपयाला, नऊशे रुपये.
ओके. साडे नऊशे रुपयाला.
किंवा असा दिवा मोठ्या साईजचा दसऱ्यामध्ये वापरतात ना, हा मोठ्या साईजमध्ये दिवा भेटणार.
हो हो, वाव, मस्त.
हा भेटणार तुम्हाला दिवा साडे नऊशे रुपयाला.
साडे नऊशेला.
एक न त्याच्यामध्ये तुम्हाला सातशे आठशे एम एल तेल मावतं.
यात अंदाजे किती तेल बसेल दादा? बापरे, सातशे आठशे एम एल तेल वापरे.
हा
आपल्या दसऱ्याच्या टायमाला खूप उपयोगी पडतोय.
हा उपयोगी पडतो. किंवा आता गणपतीच्या वेळी असं निरंजन, फॅन्सी निरंजन मिळत असं, हे याला कमलदीप म्हणतात.
ह्याला कमलदीप म्हणतात.
कमलदीप. हा
वाव, मस्त. हे कितीला बसेल?
हे बसते मॅडम दोनशे वीस रुपयाला.
दोनशे वीस रुपयाला आपल्याला बसणार.
हा किंवा असं दुपारत मिळते. हे दुपारत आहे, हे पंचारत आहे.
वाव, मस्त.
हिची किंमत येते साडेचारशे रुपये, याची किंमत येते तीनशे रुपये.
साडेचारशे. वाव, मस्त.
हे हेवीमध्ये येतो एकदम.
हे आपल्याला सिंगल पीस मिळणार का?
हो, सिंगल पीस भेटतो आपल्याकडं.
सिंगल पण भेटतं सगळं, म्हणजे सिंगल पीस सुद्धा होलसेल रेटमध्ये.
हो हो भेटतो आम्ही. हो, होलसेलमध्ये सिंगल पीस देतो आम्ही.
ओके ओके.
गिरायकाची आम्ही कधी परत पाठवत नाही, कारण का असू दे गिरायक आपलं आलेलं असतं, त्याच्यासाठी परत घालवायचं नाही, सिंगल पीस पण आम्ही त्यांना देतो.
हो हो हो, बरोबर बरोबर. हे आपलं कितीला बसेल दादा?
हे नवीन फॅन्सी समय आहे, हे तुम्हाला सोळाशे रुपयाला जोडी पडते.
वा, सोळाशे रुपयाला जोडी.
जोडी.
अरे वा, स्वस्त आहे की.
हा
मस्त. ही जी डिझाईन बघू शकता तुम्ही, किती छान ही जी डिझाईन आहे. वाव, मस्त.
हे पंचारती अशी ते.
पंचाकृती.
हा हे मॅडम दोनशे पन्नास रुपयाला बसते.
हे कितीला बसेल दादा? वाव, मस्त. दोनशे पन्नास रुपयाला बसणार.
हा जाडमध्ये तर चांगल्या क्वालिटीचे येतं ते.
मस्त. आणि गणपती
हे गणपती, हे गणपती तुम्हाला साडे नऊशे रुपयाला बसते.
हे बघू शकताय, गणपती आपले साडे नऊशे रुपयाला बसू शकेल. हे कशामध्ये आहे ना?
हे मेटलमध्ये असतं मॅडम.
मेटलमध्ये.
हो, मेटलमध्ये असतं.
ओके, मेटलमध्ये. त्यात हे आपलं
हा हो, तांब हे लोटा, मेटल लोटा म्हणायचं याला.
मेटल लोटा.
हा लोटा. हा
मस्त, बघू शकताय.
जसं तांब्याचा लोटा येतो ना, तशा प्रकारची मेटलमध्ये काढलेला आहे.
हा, वाव, मस्त.
एकदम क्वालिटी चांगली येते आणि हेवी येते जाडमध्ये.
हेवी मध्ये. हो,
हो
हे छोटं आपलं समय, हे कितीला?
हा, हे समय ही मॅडम एकशे पंच्याहत्तर रुपयाला.
एकशे पंच्याहत्तर रुपयाला बघू शकताय तुम्ही. मस्त छोटे आपले समई. आणि हे
हे मला हे कमल स्टँड म्हणायचं, कमलदीप म्हणायचं याला. हे कमलदीप तुम्हाला भेटतं दोनशे एकशे नव्वद रुपयाला.
कमलदीप बघू शकताय, एकशे नव्वद रुपयाला.
नव्वद. यामध्ये साईज येते, लहान मोठी साईज भेटते.
मस्त मस्त. आणि दिव्यामध्ये बघू शकता आपण, दिव्यामध्ये पण खूप छान डिझाईन आहेत.
हे, हे वास्तू दिवा म्हणायचं याला.
वास्तुदेवा मस्त, हे बघू शकताय वास्तुदेवा.
हा,
आणि हे आपले
हे हंडी दिवा.
अंडी देवा, यात दिवा वगैरे विझू शकत नाही.
हा, नाही
ओके, आणि उजेड सुद्धा पडू शकतो.
पडू शकतो.
मस्त. हे कितीला असेल अंदाजे दादा?
हे मॅडम दोनशे सत्तर रुपयाला आहे.
दोनशे सत्तर रुपयाला.
सत्तर रुपये, एकदम चांगल्या क्वालिटीचे ते जाड.
वाव, मस्त शकता. हे कितीला दादा?
हे एकशे पन्नास रुपयाला,
एकशे. हे असं ओपन सुद्धा होतंय, बघू शकताय, एकशे पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये.
मस्त.
तर तुम्हाला असं पाहिजे, याच्यामध्ये साईज भेटतात, तीन चार साईज भेटतात यामध्ये.
हळदी कुंकवाचा करंट. हो का,
एकशे पंचवीस पासून सुरुवात होतं,
मस्त. एकशे पंचवीस रुपये पासून सुरुवात.
सुरुवात होते. हा,
हे आता आपले लहान मोठे दिवे सुद्धा आपले आहेत, हे बघू शकताय तुम्ही.
काय बघा, याला लेटकन म्हणतात.
वाव,
हे चारी बाजूने उजेड पडतो. तुम्ही चार पाच प्रकारे लावा, कुणीकडेही लावा तुम्ही, हा पूर्ण उजेड तुम्हाला भेटणार.
हो का, हे असं फिरले की उजेड पडतो.
हा, सगळीकडे उजेड भेटणार तुम्हाला. आणि असं अडकायची पण सिस्टम असते याला वरती.
मस्त सिस्टीम असते, मस्त.
तुम्हाला देवा पण जिथं पण पाहिजे तिथं पण तुम्ही अडकू शकताय.
ओके, मस्त, छान.
हे डायमंड दिवा म्हणायचं याला.
डायमंड दिवा,
हा
हे बघू शकताय. आत इथं दिवा लावला ना डायमंड, त्याचा प्रकाश लय खूप छान पडत असेल
हा भरपूर पडतो आणि प्रकाश एकदम असं मस्त दिसायला एकदम छान वाटतं ते. कलर कलर म्हणजे डिझाईन पड उजेड पडतो त्याचा.
कलर मध्ये.
हो, कलर मध्ये उजेड पडतो.
वाव, मस्त आहे. कितीला अंदाजे दादा हे?
हा साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला. वाव, मस्त आहे. साडेतीनशे ला म्हणजे मला वाटते खूपच कमी रेट आहे. एवढं छान वर्क मोतीमध्ये बघू शकताय. हे रात्रीच्या टायमाला तर खूप छान दिसत असेल.
असं आरती ताट पण भेटतो आपल्याकडे.
वाव, मस्त. हे बघा, हे आरती ताट सुद्धा भेटून जाईल, हे बघू शकताय. सिंगल पीस सुद्धा घेऊ शकताय आणि आपलं असं सेट सुद्धा घेऊ शकताय.
हा, सिंगल पीस पण घेऊ शकता तुम्ही.
मस्त. हे असे छोटे छोटे वाट्या सुद्धा आहेत बघा. त्यात मोठे सुद्धा आहेत का दादा?
हो, मोठी पण भेटते ना बघा, मोठी साईज.
वाव, हे बघा, हे मोठे डिझाईन वगैरे बघू शकताय आपले.
हे मोठी साईज डिझाईन वगैरे येते त्याला. असं तुम्हाला मेटलमध्ये आरती ताट पाहिजे, मेटलमध्ये पण भेटतं.
खूप छान,
हे जॉईंटवालं येतं, विदाऊट जॉईंट येतं, जे विदाऊट जॉईंट पण मिळतं याच्यामध्ये तुम्हाला.
मस्त मस्त. हे कितीला बसेल दादा?
हे फक्त एकशे सत्तर रुपये.
फक्त एकशे सत्तर रुपये. वाव, खूप छान डिझाईन आहे, बघू शकताय. ह्याला जॉईंट आहे, जॉईंट आहे.
हा जॉईंट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सुट्टं सुट्टं पाहिजे तर सुट्टं सुट्टं पण भेटतं.
हो का, सुट्ट पण भेटतं.
हो भेटतं.
मस्त, बघू शकताय तुम्ही. ते कळस ही कितीला बसेल दादा?
हे बसतं साडेसातशे रुपयाला.
साडेसातशे रुपयाला.
सुरुवात साडेसातशे पासून होते, त्याची चार हजार पर्यंत किंमत असेल.
हे म्हणजे ह्याच्यात मोठी साईज सुद्धा, ओके, मोठी साईज सुद्धा आपल्याला भेटणार आहे ह्यात.
साईज असतात त्या, हा साईज असतात त्याच्यामध्ये. हा साडेसातशे पासून सुरुवात होते त्याची.
मस्त. वाव, गाय वासरू बघू शकता. हे आपल्याला शुभ मानलं जातं ना.
हो, शुभ मानलं जातं.
वाव, मस्त आहे बघा, खूप छान. कितीला बसेल अंदाजे दादा?
हे साडेनऊशे पर्यंत बसतं.
हे हेवी मटेरियल आहे खरं, पूर्ण पित्तळ.
त्यामध्ये हा पितळ आहे, पितळ तुम्हाला त्याच्यामध्ये लहान पाहिजे तर लहान पण भेटतं, असं घरामध्ये ठेवण्यासाठी तुमच्या मंदिरात ठेवू शकताय.
हे बघा, हे लहान सुद्धा भेटणार आपल्याला.
हा, त्यामध्ये तुम्हाला साईज भेटतं.
लहान कितीला बसेल दादा?
ते लहान ते दोनशे पंचवीस रुपयाला भेटतं.
दोनशे पंचवीस रुपये.
त्याच्यापेक्षा लहान पाहिजे अजून, त्याच्यापेक्षा लहान पण भेटतं.
अरे वा, त्याच्यापेक्षा पण लहान आहे.
हा, त्याच्यापेक्षा लहान पण भेटतं तुम्हाला हे एकशे नव्वद रुपयाला,
वाव, मस्त. हे बघू शकताय, एकशे एकशे नव्वद रुपये.
नव्वद रुपये,
हे एकशे नव्वद रुपये, हे आपले दोनशे पंचवीस रुपये आणि हे साडे नऊशे.
दोनशे पंचवीस रुपये, साडे नऊशे रुपये.
असे तीन प्रकारचे आपले गाय वासरू आपल्याला भेटणार आहेत. आणि हे शुभ मानलं जातं घरात असले की. हे आपलं हे अमृतदाणे सुद्धा बघू शकताय तुम्ही, खूप छान. हे कितीला बसेल दादा?
हे साडेचारशे रुपयाला.
साडेचारशे रुपयाला. वाव, मस्त. यात मोठे सुद्धा आहेत,
हो, भेटते. साईज तुम्हाला जेवढी हवी तेवढी भेटेल.
साईज साईज सुद्धा आपल्याला भेटून जाईल यात. मस्त.
इकडे भरपूर व्हरायटी बघायला मिळतील तुम्हाला, समयांचे प्रकार बघायला मिळतील.
ओके, चला दाखवा आम्हाला.
हे बघा, ही आमच्याकडे चार फुटाची समय आहे, तिला महाभारत समय म्हणतात. चार फुटामध्ये येते. तुम्हाला याच्यापेक्षा मोठी पाहिजे तर अजून मोठी पण भेटेल आपल्याकडे, एकदम हेवी क्वालिटी येते.
बापरे, हे बघू शकता आपण. हे कितीच आहे?
हे मॅडम तुम्हाला साडेबारा हजार पर्यंत बसतो.
हे बघा, बघू शकताय, चार फुटाचे, चार फुटाची समय आपली,
हा हा चार फूट आहे, चार फूट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तीन फूट पाहिजे, तीन फूट आहे.
चार फुटाची समय, तीन फुटाची समय.
हे बघा, हे तीन फूट पाहिजे, तीन फूट आहे. अजून याच्यापेक्षा मोठी पाहिजे तर अजून मोठी पण भेटेल.
हो का?
हो, या
अंदाजे लास्ट कितीपर्यंत आहे आपल्या फूट
लास्ट आपल्याला पन्नास हजारापर्यंत जोडीपर्यंत आहे.
जोडीपर्यंत?
साईज पण दाखवतो तुम्हाला, या.
ओके ओके, चला आपण बघूया ह्यांच्या शॉपमध्ये कोणते कोणते प्रकारचे आणि किती साऱ्या व्हरायटी आहेत सर्व प्रकारचे. जसं की आपलं लग्नाचे भांडी वगैरे तुम्ही काढताना तिथे एकाच शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे भांडी इथं भेटून जातील.
हे बघा, अशा टाईपचे चौरंग पण भेटतात आपल्याकडं. हे तुम्हाला पूजेसाठी उपयोगी पडतात, गणपतीला उपयोगी पडतात. त्याच्याबरोबर तुम्हाला पाट पाहिजे, पाटमध्ये पण भेटतात. हे पाटमध्ये गोल्डन कलर मध्ये येतं, ह्यात व्हाईट मध्ये पाहिजे व्हाईट मध्ये पण येतं.
वाव, मस्त गोल्डन कलर दिलं.
हा हा साडेचारशे पण बसतो.
अंदाजे किती बसेल दादा ह्याची प्राइस?
हा चौरंग घेतला तुम्हाला तीनशे वीस रुपयाला बसतो, हेवी क्वालिटीमध्ये येतो.
साडेचारशे रुपये पण
आणि आपण कमीतला पाहिजे, कमीतला पण भेटून जाईल तुम्हाला.
कमीतलं कमी. ओके,
कमीतला म्हणजे तुम्हाला हा दोनशे वीस रुपयाला भेटतो, वीस रुपयाला फक्त.
दोनशे वीस रुपयाला ही साईज भेटून जाईल आपल्याला.
हा हा हे भेटून जाईल. त्यामध्ये कलर पाहिजे, कलर पण भेटेल.
मस्त.
कलर मध्ये हा फक्त तुम्हाला दोनशे साठ रुपयाला भेटेल,
अरे वा, दोनशे साठ रुपयाला खूप छान आहे, बघू शकताय कलर मध्ये.
साठ रुपये कलर मध्ये येतो.
ओके,
हे पण तुम्हाला आमच्याकडे भेटून जाईल.
भेटून जाईल.
ही सहा फुटाची समई आपल्याकडे एवढी मोठी मिळते, बाजारात कुठेही भेटणार नाही का तुमच्याकडे भेटणार,
सहा फुटाची समई बघू शकता किती मोठी समई आहे ही. वाव,
आमच्याकडे तुम्हाला भेटून जाईल ही.
हे बघू शकता आपल्याला. हे पन्नास हजार रुपयाला जोडी.
जोडी.
ओके, मस्त.
हे बघा, हे पितळेचं ताट आहे जेवणासाठी, एकदम चांगली क्वालिटी येते, एकदम हेवी येतं.
वाव, मस्त.
हे तुम्हाला बसतात चोवीसशे पन्नास रुपयाला फक्त,
हे बघू शकता आपले चोवीसशे पन्नास रुपयाला ताट.
पन्नास रुपये.
हे सिंगल पीस पण मिळतं का यात?
हो, सिंगल पीस पण भेटतो आपल्याकडे, होलसेल रेटमध्ये सिंगल पीस भेटणार तुम्हाला.
सिंग वाव, मस्त आहे. ग्लास, चमचा, दोन वाटी, एक प्लेट, मस्तच.
दोन वाटी, प्लेट
हे आपलं जेवणाचं ताट बघू शकताय. त्यात एक ग्लास येणार आणि एक चम्मच येणार. हे असे दोन वाटी येणार आपल्याला, हे बघू शकताय. आणि हे आपलं प्लेट खूप छान असा आहे सेट हा. तुम्ही ह्यात सिंगल पीस सुद्धा तुम्हाला हवे असेल तर सिंगल पीस सुद्धा तुम्हाला भेटून जाईल.
भेटेल. अशा मूर्त्या भेटतात आपल्याकडे, साईज प्रमाण असतात. गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, महादेवाची पिंड, हे सगळं भेटतं आपल्याकडे.
हो का?
हा कर,
हे बघू शकता तुम्ही, हे सगळं आपल्याकडे भेटून जाईल.
सगळं भेटतं.
मस्त. कृष्ण, गणपती आणि अन्नपूर्णा
हा, हे सगळं भेटतं. महादेवाच्या प्रकारच्या आपल्याकडे मूर्त्या भेटतील तुम्हाला सर्व काही. महादेवाची पिंड भेटेल, नंदी भेटेल, महालक्ष्मी भेटेल, अन्नपूर्णा भेटेल, विठ्ठल रुक्माई भेटेल. अशा मूर्ती तुम्हाला भेटतात आणि स्वस्त भेटतात आपल्याकडं.
छान बघू शकताय.
दो याची तुम्हाला बसणार एकशे वीस पासून सुरुवात होते, एकशे वीस, तीस, चाळीस, तुमचं साईज प्रमाणे असं साईज असतं त्याच्यामध्ये.
अंदाजे किती प्राइस असेल दादा याची? ओके, मस्त बघू शकताय.
तुम्हाला जसं साईज पाहिजे त्या हिशोबाने भेटून जाईल.
छान. ह्यात लहान मोठं वगैरे भेटणार.
हो हो, लहान मोठं, जशी मोठी साईज घेणार तशी रेट जास्त येतात त्याचे.
ओके, मस्त. जास्त येणार.
किंवा असे तांब्याच्या वस्तू वगैरे सगळं भेटतं आपल्याकडं. तांब्याच्या वस्तू, घागर, खंडा, कळशी पूर्ण काही भेटतं, तामण वगैरे.
खूप छान. सर्व आपल्या एकाच ठिकाणी. यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि यांचा पत्ता आपल्या कॅप्शन मध्ये दिलेला आहे. नक्की आपल्या ह्या शॉपला व्हिजिट करा.
हाय गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि राजश्री व्लॉग या चॅनलला तुम्ही जर नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.